सुस्ते तालुका पंढरपूर येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती महोत्सवानिमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात अमर पाटील यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना मिष्ठान्न, शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थिती दाखवत उपस्थितांना मार्गदर्शन केले व राज्य शासनाच्या कारभारावर आपल्या शैलीत फटकारे मारले. या प्रसंगी भीमाचे माजी संचालक उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तुषार चव्हाण, सप्तशृंगी परिवाराचे प्रमुख अतुल चव्हाण, अंबिकादेवी उद्योग समूहाचे विजय सुरवसे, डीव्हीपी बँकेचे संचालक अनिल यादव, जगदंब ग्रुपचे हणमंत चव्हाण, कुमार सालविठ्ठल, शिवाजी शिनगारे, गणेश बोबडे, राजाभाऊ चव्हाण, विष्णू चव्हाण, शंकर सुर्वे, विष्णू गावडे, सागर गावडे, बाळासाहेब सालविठ्ठल, दिलीप रणदिवे, बाळासाहेब करपे, काका वाघमारे, हणमंत सावंत, अनंता चव्हाण, मुकुंद चव्हाण, अजीज मुलाणी यासह बहुसंख्येने ग्रामस्थ पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या अजिंक्य वाघमारे, समाधान वाघमारे, ॲडव्होकेट धनाजी रणदिवे, ज्ञानेश्वर लोखंडे, बिभीषण लोखंडे, संभाजी वाघमारे, संजय लोखंडे, दशरथ कसबे, दयानंद वाघमारे, तानाजी वाघमारे, पांडू कसबे, किरण कसबे, अतुल कसबे, रवी खवळे, दीपक मस्के, विकास बंगाळे, सोमनाथ वाघमारे, संजय खवळे, त्रिशूल खवळे, सुदाम वाघमारे, पांडुरंग वाघमारे, माजी सरपंच कांताबाई रणदिवे, जीवन रणदिवे, बाई वाघमारे यांनी विशेष परिश्रम घेतल्याचे दिसून येत होते.
मला यायलाच खूप उशीर झालाय, त्याच्याबद्दल सर्वांचे मी दिलगिरी व्यक्त करतो. माझा मुलगा आजारी होता, मी गडबडीने त्याला घेऊन गेलो आणि घरी सोडलं. मी उशीर जरी झाला तर म्हणलं ज्या कार्यकर्त्यांनी मला फोन केलाय चौकात जाऊन त्याच्या खांद्यावर हात टाकून त्याच्या संग दोन मिनिटं बोलून का होईना आपण यायचं म्हणून मी आलोय. परंतु एवढा वेळ होऊन देखील आपण सगळेजण इथं थांबलात, त्याबद्दल मी सर्वांचं आभार आहे. आणि यानंतर कधीही मला तुम्ही बोलवाल त्यावेळेस मी पाच दहा मिनिटं अगोदरच येईन. या कार्यक्रमाला आमदारांचे बंधू म्हणजे आमदारच, आम काय फरक नसतो. आदरणीय आमदार उपस्थित आहेत, सगळे संचालक मंडळ आहे, कोण सरपंच उपसरपंच आहे, सगळेच आहेत. आता जाता जाता मी एवढं सांगतो, इथं सगळेच पुढे येते, सगळी पुढे येते. आपल्यामध्ये ही गुण कसा असावा, कधी कधी मी चुकतो, मी सगळ्याला घोडा लावतो ह्याचा अर्थ मी बरोबर आहे ना असं पण नाही.
मी चुकू शकतो ना, माणूस आहे, मी चुकू शकतो, आपण देखील चुकू शकता. म्हणून माझी माझी आपणा सर्वांना विनंती आहे, सुरुवात करायची आपल्यापासून. आपण लोकांना ज्ञान शिकवायला जायचं नाही, पहिलं आपण कशी झक मारतोय बघायचंय, आपण किती चांगलं आहे बघायचंय, मग लोकांना सांगायचं. म्हणून आपणास माझी एक विनंती आहे, कारण मी तळागाळातून आलोय, व-, वयाच्या अकरा वर्षी शस्त्र उचललं आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून सुरुवात केलेली आहे, संघर्ष करायला चालू केला आहे. महाराष्ट्रात माझ्या, माझी तर अपेक्षा आहे, माझी विनंती आहे आणि नम्रपणे देवाकडे प्रार्थना करतो की माझ्यासारखा संघर्ष कुणाच्या जीवनात येता कामा नये, येऊ नये. एवढा मोठा संघर्ष केला, पन्नास पिक्चर तयार होतील माझ्या जीवनकानीवर. म्हणून मी सगळ्या गोष्टी बघितल्या, त्या अनुभवल्या, त्या सगळ्या वेदना सहन केल्या त्या आणि व्याजा मुदला सगळं ती परतफेड केलेलं आहे, सगळं करून आलो मी. म्हणून पुढारी, नेते मंडळी, कार्यकर्त्यांना, उमलत्या कार्यकर्त्यांना, तरुण पोराशींना माझी विनंती आहे, सुरुवात आपल्यापासून करा. आपण चांगलं राहायला करा, चांगलं वागायला शिका, चांगलं राहायला शिका, आपण चांगल्या लोकांना मदत करायला शिका. एखादा चुकीचा माणूस असेल तर त्याला समजावून सांगायला शिका, पण त्याचं घर जाळू नका, तुम्ही राजकारण करू नका, तुम्ही कुणाच तर कुणाच तर बंदूक कुणाच तर खांद्यावर ठेवून कुणाच तर घर जाळायचं काम करायचं नाही. या माध्यमातून अजून एक तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की मी महाराष्ट्रभर फिरत असताना, दादा हो, महाराष्ट्रभर फिरत असताना मी शाहू फुले आंबेडकरांचा चळवळीचा कार्यकर्ता आहे. मी महाराष्ट्रभर फिरत असताना राजकारणाने खूप बहुजनाचा वापर करून घेतलेला आहे. तुम्हाला कळलं तर बरी गोष्ट आहे, नाही कळलं तर त्याच्यापेक्षा बरी गोष्ट. मी तुम्हाला सांगतो, नीट ऐका. अनेक गावातील माजलेली काय गुंड, राजकारणी, मस्तीवान माणसांनी बहुजनाचा वापर केलाय. तुम्हा आमच्या खांद्यावरती बंदुका ठेवल्या आणि एकामेकावर अट्रॉसिटी करायला लावल्या आणि ह्याच्यामुळं आपली घरं जळली ती त्यांनी लगेच तिकडे हिथनं पंढरपुरात गेलं का मॅनेज, पंढरपुरात गेलं का मिटली आणि आपणाला घोडा लावला. हे पण डोक्यात ठेवायचं, लक्षात ठेवा. इथून पुढं काय करताना काही गोष्टी आपणाला कळल्या पाहिजे. आपला वापर चुकीच्या गोष्टीसाठी होता कामा नये. आपला वापर असा करायचा, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचा विचार घेऊन चला. चांगल्या चांगल्या जे टराटरा चौकात फाडायची आपली ताकद आहे. म्हणून माझी आपणास विनंती आहे, गावातील खूप लोकांच्या वेदना असतात आमदार साहेब, गावातील खूप लोक, सगळ्या जाती धर्माचे लोक राजकारणाला कंटाळले. ते काय काय कुचकं काटा आहेत, काय काय म्हणते ह्याला दाखला देऊ नका, त्याच्या शाळेची फी अडवा, ह्याच्या मुलीचा दाखला देऊ नका, त्यानं पाणीपट्टी भरली नाही. अरे भरली नाही भरली नाही, देणं एकाच्या गरीबाचं होऊ दे ना त्याचं चांगलं, काय बिघडणार आहे? कुणाच्या झोळीत धोंडा पडायला लागलाय. अरे त्या अजित पवारनं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, त्याला कुणी झकमारी केला? अरे उलट त्याला महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री केला, तिथं काय दिसत नाही, डोळ्यात चटणी गेली आहे. पण इथं गरीबाच्या घराला लगे कुलप लावायला पुढं.
कृपया सगळ्या माझ्या युवक कार्यकर्त्यांना की अशा गोष्टीत तुम्ही अग्रेसर व्हा, पुढे झालं पाहिजे, तुम्ही नडला पाहिजे, लढला पाहिजे. एखादा ग्रामसेवक लय मस्ती केले ना, गच्चीला धरून जरा जरा ओढत चौकात आणला पाहिजे. सुरुवात गावातून करायची, तुम्हाला लक्षात ठेवा. चांगलं राहायचं, चांगलं वागायचं, चांगलं मानायचं असेल, तुमचं कौतुक व्हायचं असेल तर सुरुवात तुमच्यापासून गावातून करायची. जर तुम्ही उद्या भागात जाल, जिल्हा परिषद गट, पंचायत समिती, तालुका, तुम्हाला मग त्यावेळेस तुमचं सगळं मान सन्मान तयार होईल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असताना मोठ्या माणसाची जयंती त्या ठिकाणी अगर पुण्यतिथी साजरी करत असताना आपण आपला कार्यक्रम किती मोठा होईल हे पाहत असतो. त्याच्यापेक्षा त्यांचे विचार अंगीकृत करा. आणि जर का समजा एखादा सदन झाला, एखादा त्या ठिकाणी सुशिक्षित झाला, तर एखाद्या त्या ठिकाणी दुसऱ्या अडाणी माणसाच्या हाताला धरा, त्याला योग्य अशा प्रकारची दिशा द्या, समाजात जगण्याचा अधिकार द्या. आणि हे जर तुम्ही ज्या वेळेस करचाल त्यावेळेस तुम्हाला ह्या माणसाची जी काही केलेली त्या जयंती, त्या जयंतीचं फळ तुमच्या पदरात पडेल. अन्यथा नुसती जयंती साजरी करून आणि वेगळ्या प्रकारचा त्या ठिकाणी जयंतीच्या नावाखाली वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करून त्यांच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. मी जरा स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आणि आपल्याकडे एक प्रथा आहे, अजून एक तुम्हाला सगळ्याला हात जोडून विनंती करतो. दिवस मावळताना मला एक असं चित्र दिसतंय मित्रांनो, मी एक तुमच्यातलाच आहे, मला वाईट वाटतं, मला सुद्धा दोन मुलं आहेत. एक एक पोरगा जवळ डबल डबल आणि टिबल टिबल सीट जर समजा तुम्ही जाऊन नाही ती पेय पित असाल आणि ती पेय पिऊन जर समजा त्या ठिकाणी तुमच्याकडे पाहिल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरची ती उदासीनता पाहिल्यानंतर इतकं वाईट वाटतं, ते बाजूला सारा. काही काही जणांना विचारलं आम्ही, तुम्ही कशासाठी हे करता? त्यांनी सांगितलं टेन्शन मुक्त होण्यासाठी करतो. कोणी सांगितलं वेगवेगळ्या प्रकारचं पेय प्यायल्यावर तुम्ही टेन्शन मुक्त होता, उलट टेन्शन वाढतंय. ह्याच्यातनं दूर व्हा. आई वडिलाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सांभाळा, भावा भावाचा आधार घ्या. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. दोघ जण भाऊ असू द्या आणि दोघ जण भावात कट्टर भांडण झालेलं असू द्या, आणि भांडण झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी एके दिवशी विचार केला.